लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संभाजीनगर पाठोपाठ आता नाशिकमध्ये देखील महाविकास आघाडी आणि महायुतीमधील वाद हातापायीवर आल्याचं समोर आलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार रॅली दरम्यान भाजपचे नगरसेवक मुकेश शहाणे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतील काही पदाधिकाऱ्यांना शिवीगाळ आणि दमबाजी करत त्यांचे चिन्ह असलेल्या मशालीची तोडफोड केलेली आहे. या प्रकरणी shivsena ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अंबड पोलीस ठाण्यात धाव घेत मुकेश शहाणे यांच्या विरोधात सीसीटीव्ही पुराव्यांसह तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांनी देखील या प्रकरणाला दुजोरा देत ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी सुधाकर बडगुजर, विलास शिंदे आणि फिर्यादी यांच्या तक्रारीवरून मुकेश शहाणे विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे.
ते आमचं उमेदवाराचं संपर्क कार्यालय आहे. त्या ठिकाणी अतिशय शांतताने आमचे शिवसैनिक उभे असताना, पदाधिकारी उभे असताना, रॅलीतून चालू असताना त्या ठिकाणी मुकेश शहाणे या नावाच्या ग्रस्तांनी खाली उतरून आमच्या पदाधिकाऱ्यांना दमबाजी केली आणि मशाल या चिन्हाचं हातातून हिसकून तोडफोड केली. निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा भंग त्या ठिकाणी झाला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी माझा फोनवरती चर्चा झाली. पोलीस कमिशनर साहेब यांच्याशी पण चर्चा झाली की असं कृत्य आम्ही सहन करून घेणार नाही, तुम्ही तुमची FIR नोंद करा, आम्ही कायदेशीर कारवाई करतो. त्याप्रमाणे आम्ही FIR नोंद केलेली आहे. कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. आता निश्चितपणाने पोलीस ती दक्षता घेतील आणि संघर्ष होणार नाही अशा पद्धतीने यंत्रणा राबवतील अशी माफक अपेक्षा आहे.
त्या ठिकाणी आमचं shivsena पक्षाच्या उमेदवाराचं प्रचार कार्यालय आहे. त्या प्रचार कार्यालयामध्ये जाऊन समोरच्या रॅलीमधला उमेदवाराचा व्यक्ती किंवा एक लोकप्रतिनिधी जाऊन अशा पद्धतीने जर कृत्य करत असेल तर ते मशाल जाऊन त्या ठिकाणी एक आमचं चिन्ह आहे, आमच्या उमेदवाराचं चिन्ह आहे, ते चिन्ह तोडणं हे कितपत योग्य आहे आणि कायदा सुव्यवस्था आहे की नाही? आणि मुळात आम्ही कायद्याला आणि सुव्यवस्था धरून चालणारी माणसं आहोत. आपण बघितलं असेल आणि संपूर्ण मतदारसंघ बघतो, नागरिक बघताय, मतदारही बघताय की आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सूचनेनुसार आणि संजयजी राऊत साहेब यांच्या प्रेरणेनुसार आणि कायद्याला स्मरून काम त्या ठिकाणी आम्ही करतो आहे. कायद्याचं तंतोतंत पालन आम्ही सर्वजण करतो आहोत. आणि असं असताना जर जे काही सत्ताधारी पक्षाचे जे काही लोकप्रतिनिधी आहे ज्यांनी हे कृत्य केलेले आहे ते कितपत योग्य आहे? आणि म्हणून कायदा आहे, सुव्यवस्था आहे, या सगळ्या गोष्टी अबाधित राहण्यासाठी आम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन ही FIR या ठिकाणी आम्ही दाखल केलेले आहे. आम्ही कायद्याचे पाईक आहोत, परंतु हे सगळं होत असताना निवडणुका ह्या 4-5 दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहे. आम्हाला कुठल्याही असं यापूर्वीसुद्धा अशा 2-3 घटना ह्याच व्यक्तीकडनं झाल्या, तरी पण आम्ही काही याचा उद्रेक व्हायला नको म्हणून त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवला. परंतु हा संयम आम्हीच एक ठेवतोय, परंतु पोलीस जे काही आता प्रशासन आहे त्यांच्यासुद्धा आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे की संयम ठेवण्याची जबाबदारी आमच्या एकट्याचीच आहे का, आणि त्या पद्धतीने FIR या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करतील आम्हाला अशी 100% खात्री आहे.
खासदार गोडसे यांच्या प्रचार रॅलीमध्ये आज त्यांची प्रचार रॅली होती, ती तिथून Mumbai नाक्याच्या हद्दीतून निघाली होती. ती अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून पवननगर, उत्तमनगर, शुभम पार्क मार्गे माऊली लॉन्स अशी जात असताना शुभम पार्क येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार प्रकाश वाजे यांच्या प्रचार कार्यालयासमोरून जात होती. तेव्हा प्रचार कार्यालयासमोरून जात असताना अचानकपणे उमेदवार पुढे निघून गेल्यानंतर मुकेश शहाणे हे पाठीमागे येऊन त्यांनी तिथे प्रचार कार्यालयाच्या समोर उभ्या असलेल्या कार्यकर्त्याची बाचाबाची केली आणि त्याच्या हातातून मशाल घेऊन खाली टाकली आणि शिवीगाळी केली. बाबत श्री भूषण रमेश भामरे वय 32 वर्ष यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीवरून अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत आहे.
दरम्यान या सगळ्यामध्ये अवघ्या 7 दिवसावर येऊन ठेपलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी आणि महायुतीमधील कार्यकर्त्यांमधला संघर्ष विकोपाला गेल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आमचा संयम सुटण्याआधी पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी असा इशारा देखील ठाकरेंच्या shivsena पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.